मी वडार महाराष्ट्राचा वडार ज्ञाती संस्था, श्री रूपाभवानी खान क्रेशर संघटना, वडार समाज युवक संघटना, महिला संघटना, विद्यार्थी संघटना यांच्या वतीने रविवार 22 सप्टेंबर रोजी श्री व्यंकटेश्वर देवस्थान सभागृह, अशोक चौक या ठिकाणी वडार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे सांगली जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त तथा सचिव नागेश चौगुले, उपप्रादेशिक परिवहन विभाग वाहन निरीक्षक संदीप शिंदे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व हनुमान श्रींचे प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सहाय्यक विक्रीकर निरीक्षक रेवणसिद्ध विठ्ठलकर, प्राध्यापक राज भांडेकर, राकेश धोत्रे, खान क्रेशर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकर चौगुले, दिनेश घोडके, माजी नगरसेवक शंकर चौगुले, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रवी शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता विटकर, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, महिला जिल्हाध्यक्षा रेणुका निंबाळकर, ज्योती चौगुले, सुरेखा मंजुळकर, राजू लिंबोळे, पूजा धोत्रे, अंजली विटकर, राहुल घोडके आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विविध परीक्षांमध्ये अव्वल गुणांकन मिळवलेल्या 115 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच नागेश चौगुले यांना पदोन्नती, शंकर चौगुले यांना आयकॉन ऑफ Maharashtra अवॉर्ड 2024 व अनिल चौगुले यांना पुरस्कार व देवीदास लिंबोळे यांची निवड झाल्याबद्दल सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आले. स्पर्धेच्या युगात सगळ्यांनाच शासकीय सेवेची संधी मिळणार नाही, त्यामुळे करिअरच्या वेगवेगळ्या वाटांची माहिती आपणास आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक पुस्तकांची सोय करू असे सांगत विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेतच ध्येय निश्चित करा असे आवाहन सांगली जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त नागेश चौगुले यांनी व्यक्त केले. त्यानंतर प्रमुख अतिथी RTO अधिकारी संदीप शिंदे, प्राध्यापक राज भांडेकर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर सत्कार मूर्तीच्या वतीने दिव्यांग विद्यार्थिनी अंबू जाधव आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या घरामध्ये आपल्या वडील कोणी शिकलेलं नाही आहे, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. जर माझा वडील कलेक्टर असला असता तर मी आज कलेक्टर राहिलो असतो, कारण फार सोपी गोष्ट आहे, गणित फार सोपी आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा पोरगा इंजिनियर होतो, कारण तेवढी प्रॅक्टिस त्याला कर म्हणजे तेवढं अडचणी त्याला भासत नाही, कारण तेवढं त्याचा वडील त्याला शिकवतो. आता आपल्या वडील सर्व कामगार आहेत ते तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. बिगारी काम करणाऱ्या माणसाला डॉक्टर काय माहित असते हो? पदवी काय माहित असते त्याला? MPSC काय माहित आहे? UPSC काय माहित आहे? साधा तुम्ही कुठल्या वर्गात शिकता हे देखील त्याला माहित नसणार. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही आज इथे बसलेले जेवढे विद्यार्थी आहात, तुम्हाला आता कोणाची आसरा नाही आहे, तुम्हाला स्वतःला संघर्ष करावा लागतो.
म्हणजे काय की आज तुम्ही 10वी पास झाला, वेल अँड गुड, परंतु पुढची पायरी ज्या 12वीची आहे हे देखील तुम्हाला पास व्हावं लागणार आहे, ग्रॅज्युएशन पास व्हावं लागणार आहे. या सर्व गोष्टी आहेत, परंतु हे करत असताना तुम्हाला ज्यावेळी तुम्ही 10वी पास झाला तेव्हाच तुम्हाला ठरवायचं आहे की मला काय व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे का मला डॉक्टर व्हायचं आहे का मला MPSC UPSC देऊन मला मोठा अधिकारी व्हायचं आहे. जर तुम्ही हे जर ठरवला तर तुमचे 70% प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतात. म्हणजे आजच्या घडीला तुम्हाला कोणीही हात धरून तुम्हाला नोकरी देणार नाही, तुम्हाला काम कोणी ये धर बाबा एवढं काम कोटीचं आहे तुम्हाला धर घे म्हणणार नाही.
तुमच्या दशेत असताना आम्ही देखील असंच कुठल्या कार्यक्रमामध्ये आपल्या समाजाचे कोण रोल मॉडेल असतील, कोण आदर्श असतील, त्यांचं संपर्कात येत होतो, त्यांच्याशी प्रेरणा घेत होतो, म्हणून आज या खुर्चीपर्यंत पोहोचलेलो आहे. पण हे करत असताना कायम आपल्या आई वडिलांनी घेतलेली कष्ट याची जाण ठेवलेली आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं किंवा इतर मान्यवरांनी केलं, यातून तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची की कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. आणि हे कष्ट घेत असताना तुम्हाला तर फक्त एकच एम लक्षात ठेवून पुढे वाटचाल करता येणार नाहीये. आताच्या घडीला जे कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, जो स्पर्धा जे इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट जॉब मला मिळवायचा आहे असं म्हणून चालणार नाही, तर तुमच्याकडे plan A, plan B, plan C हा पण रेडी पाहिजे.
मला वाटतं की आपल्या समाजातील विद्यार्थ्यांमध्ये इंजिनिअरिंगचा कल फार कमी आहे. कारण मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकवतोय, त्यामुळे आपले विद्यार्थी त्या तुलनेने फार कमी दिसतात. मग याला कारण काय? I don't know. Mark तर असतात विद्यार्थ्यांना, पण इकडे इंजिनिअरिंगकडे काय घेत नाही त्याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. कारण कसं आहे की बऱ्याच गोष्टी आपण इथं साध्य करू शकतो. म्हणजे आपल्याकडे जर इंजिनिअरिंगची डिग्री असेल, पुढे आपण MPSC, UPSC of course हे करू शकतो, त्यात काय वाद नाही आहे. पण आपल्याकडे एक स्ट्रॉंग म्हणजे आपण त्याला काय म्हणतो प्रोफेशनल डिग्री असेल ना, तर आपण बरंच काही पुढं करू शकतो. आणि मला वाटतं की हे सगळं करताना ना आपण बऱ्याच गोष्टी विसरतो. म्हणजे आजकाल काय होतं बघा की आपण जे आवश्यक नाही त्या गोष्टी बऱ्याच वेळा करतो.
मी अंबिका रामचंद्र जाधव उर्फ अंबिका मच्छिंद्र धोत्रे. माझं तर 11वी शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि MSCIT पण झालेलं आहे. आता माझ्या शिक्षणाऐवजी माझ्या तिन्ही लेकरांचं पण व्हावं पूर्ण अशी मागणी.
प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक व यादी वाचन रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन सुनील शिंदे यांनी तर काशीनाथ आनंदकर यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल चौगुले, दशरथ पात्रवट, विष्णू चौगुले, संजय चौगुले, राजू निंबाळकर, नागेश मंजली, लहू बनपट्टे, राजदत्त गुंजाळ, अनिल दंडगुले, दत्ता विटकर, राहुल बांडेकर व आदी वडार समाज बांधव परिश्रम घेतले.